तेवीस एप्रिल जागतिक ग्रंथ दिन आणि या दिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील साधना या प्रसिद्ध साप्ताहिकानं सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा संपूर्ण अंक वाचनाचे महत्त्व काय आहे हा एक विषय घेऊन हा अंक काढला. सुट्टी संपल्यानंतर पहिल्याच दिवशी एक मेला हा अंक हातात पडला आणि वाचत असताना वाचनाची सवय लावून घेणाऱ्यांसाठी आणि विद्यार्थी वर्गांसाठी तो अतिशय उपयुक्त वाटला. आणि म्हणून आपण वाचत असतानाच विद्यार्थ्यांना सुद्धा ही बहुमोल माहिती मार्गदर्शनाच्या रूपात कळावी या हेतूनं मनात विचार आला की हेच प्रकट वाचन मुलांच्यापर्यंत पोचवावं की जेणेकरून मुलंसुद्धा ग्रंथालयांच्याकडे वळतील आणि सुट्टीच्या दिवसाचा सदुपयोग, चांगला उपयोग वाचनासाठी सुद्धा थोडाफार करून घेतील की जेणेकरून शालेय आयुष्यातील त्यांचं वाचन सुधारेल आणि त्याचा उपयोग त्यांना शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी सुद्धा होऊ शकेल. आणि या कल्पनेतून हा उपक्रम विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून या साधना साप्ताहिकामध्ये आलेले जवळपास पंधरा ते अठरा लेख प्रकट वाचनाच्या स्वरूपामध्ये विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवावं अशी एक कल्पना डोक्यात आली आणि म्हणून ते वाचन मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि त्यासाठी मी पहिलाच विषय निवडला आहे, माझे गुरु राजन गवस यांचा एक लेख यामध्ये आहे. त्या लेखाचं शीर्षक आहे चळवळीच्या भानगडीत एक मोठा फायदा झाला. शीर्षक आहे चळवळीच्या भानगडीत एक मोठा फायदा झाला. लेखक राजन गवस. आमच्या घरात माझ्या आधीच्या पिढीत कोणीच शिकलेलं नव्हतं. शिक्षण घेतलं पाहिजे असा कोणाचा दृष्टिकोनही नव्हता. आहे ती जमीन पिकवावी, पोरांनी शेतात राबावं, शिकून सवरून काही उपयोग नाही, ते आपलं कामच नव्हे, त्यापेक्षा दोन जनावरं पाळून उत्तम शेती केलेली चांगली, अशी धारणा समजून अशी एक साधारण समजूत होती. आणि अशा कुटुंबामध्ये माझा जन्म झाला होता. पुस्तक हातात घेऊन जरी बसलं तरी शंभर कामं सांगणारे लोक माझ्या अवतीभोवती होते. तरीही शिकू लागलो, लिहू वाचू लागलो, याचे माझे मलाच आश्चर्य वाटते. याचं सारं श्रेय पुस्तकांना जातं.
इयत्ता चौथीमध्ये गेल्यावर माझे सारे गुण शिक्षकांनी हेरले आणि बदडून बदडून मला हुशार विद्यार्थी केले. तेव्हा आमच्या गावच्या जवळच असणाऱ्या निंगुडगे या गावी दिवाळीच्या पाडव्याला वक्तृत्व स्पर्धा भरत. छोट्या गटात गुरुजींनी माझे नाव दाखल केले आणि मी पहिल्यांदा हजारांवर लोकांसमोर बिनधास्त भाषण केले. तिथे माझा चक्क पहिला नंबर आला. पण त्यांच्या जवळच्या गावातील एका प्राध्यापकाचा चुलत भाऊ माझ्याबरोबर स्पर्धेमध्ये होता. त्याला पहिला नंबर वशिल्याने देण्यात आला. मला काही दुःख वगैरे वाटलं नाही. ते वाटण्याचा प्रश्नच नव्हता, कारण पहिला काय आणि दुसरा काय, नंबर आला नसता तरी माझ्या आयुष्यात काहीच फरक पडला नसता. कारण मी पक्का रानवट असल्यामुळे या गोष्टी मला महत्त्वाच्याच वाटत नव्हत्या. त्यानंतर अख्ख्या मराठी शाळेमध्ये मात्र माझं नाव झालं आणि प्रत्येक समारंभात माझं भाषण ठरलं. यामुळे असं झालं की शाळेचे आणि माझे सूत चांगले जमले. पाठ्यपुस्तकाशिवाय त्या काळात पुस्तकं आयुष्यात येण्याचा संबंध नव्हता. मलाही वाचन सोडून बाकीचं नाद चिक्कार होते. सातवीत असताना बचाराम मोहिते गुरुजी यांनी मला वर्गाचा सेक्रेटरी केलं. त्यांच्या खाजगी कपाटाच्या चाव्याही माझ्याकडे देऊन टाकल्या. त्या कपाटात गुरुजींनी पुस्तकच पुस्तकं ठेवली होती. वेळ मिळेल तेव्हा यातील प्रत्येक पुस्तक मी उगाच चाळत बसायचो. त्या कपाटात मला साने गुरुजी आणि विवेकानंद भेटले. बहुतेक ते गुरुजींचे आवडते असावेत. आमच्या शाळेचे नाव महात्मा फुले विद्यामंदिर अत्याळ असे होते. त्यामुळे फुले मला न कळत्या वयातच भेटले. या तिघांवरही गुरुजी माहिती लिहून द्यायचे आणि मी बिनधास्त भाषण करायचो. कळायचं तर काहीच नाही, पण लिहून दिलेली वाक्य जशीच्या तशी आघातपूर्ण खड्या आवाजात बोलण्यात मी पटाईत होतो. शाळेत जयंती मयंती किंवा काही कार्यक्रम असला की मला उठवलं जायचं. ती पुस्तकं भेटल्याचा हा परिणाम होता. हायस्कूल गावातच होते. महाराष्ट्र हायस्कूल असं नाव. मराठी शाळेतील आमची कीर्ती हायस्कूलच्या शिक्षकांना माहितीच होती. त्यामुळं आठवीतच आम्हा तिघा चौघांना राष्ट्र सेवा दलाच्या शिबिराला साधना हायस्कूल गडहिंग्लज या ठिकाणी पाठवण्यात आले. या काळात श्याम पटवर्धनांपासून यदुनाथ थत्ते यांच्यापर्यंत अनेक वक्ते ऐकले. ते काय बोलतात ते फारसे कळत नव्हतं, पण तिथे भरपूर खेळायला आणि गाणी म्हणायला मिळायची. त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे गव्हाची कांजी करून भरून प्यायला मिळायची. त्यामुळे आम्ही शिबिराची वाट बघत असायचो. दरवर्षी हे शिबिर न चुकता करण्याचा नियमच बनून गेला होता.
या शिबिरात येणारे सारे हे वाचा ते वाचा असं सांगायचे, पण पुस्तकं कुठे मिळतात हे सांगायचे नाही. शिबिर शिवाजी बोर्डिंगात, पाहुणे वक्ते तिथंच मुक्कामाला. सगळ्या खोल्या सताड उघड्या. एडेकर सर बौद्धिकाला आले होते. जेवून जाताना त्यांच्या खोलीत डोकावलो, कोणीच नाही. कॉटवर दोन तीन पुस्तकं होती. एक उचललं आणि पळालो. बॅगेच्या तळाला पुस्तक ठेवलं, नावही वाचलं नाही. आयुष्यातली पहिली ही चोरी. घरात आल्यावर त्या पुस्तकाचं नाव वाचलं. पुस्तक होतं शतरंज के खिलाडी. आजही ते पुस्तक प्राणपणानं जपून ठेवलंय. लेखक प्रेमचंद. हायस्कूलचे आमचे सारे शिक्षक अत्यंत चांगले आणि विद्यार्थ्यांवर खूप प्रेम करणारे होते. कोणतीही स्पर्धा असली की ते मला आवर्जून घेऊन जायचे, भरपूर कौतुक करायचे. हायस्कूलचे ग्रंथालय फार मोठे नव्हते, पण पुस्तके चांगली होती. या ग्रंथालयाने माझ्यावर खरे वाचनाचे संस्कार केले आणि याच काळात कथा कादंबरी माझ्या हातात पडली आणि आगाशासारखं वाचन सुरू झाले. नाथ माधव लई भारी. एका पुस्तकानं तर माझ्या आयुष्यात धुमाकूळच घातला. इयत्ता नववीत होतो. अस्सल इंद्रजाल हे पुस्तक माझ्या हातात पडले. ते कुठून आमच्या घरात आले माहिती नाही, पण माझा मोठा भाऊ ते मनपूर्वक वाचायचा. मीही ते वाचायला सुरुवात केली आणि त्यामध्ये अनेक विद्या दिलेल्या होत्या. त्यामध्ये वशीकरण विद्या, अमुक विद्या, तमुक विद्या, अविश्वसनीय जग आणि अविश्वसनीय प्रयोग त्यात लिहून ठेवले होते. घरातले धान्य संपू नये यासाठी काय करावं, माणूस लवकर वश करायचा असेल तर काय करावं, अमुक अंजन डोळ्यात घातले तर तमुक होते, यासाठी ही साधना करा, ती साधना करा. वाचता वाचता पुस्तकात गुंतून गेलो आणि ते गूढ जग समजून घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. मग त्यात दिलेला एक एक प्रयोग करण्यास सुरुवात केली, पण एकाही प्रयत्नात यश मात्र आले नाही. भयंकर चीड आली स्वतःची. हे खोटं पुस्तक आहे हे मनाशीच ओळखलं आणि पुस्तकही खोटी बोलतात आणि यापुढे यापुढे असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही. वाचन हे सुद्धा चोखंदळपणे करायचं असा नियम मनाला लावून घेतला. पुढच्या आयुष्यामध्ये अंधश्रद्धा नाकारायला, नास्तिक व्हायला मदत करणारी पुस्तकंसुद्धा आयुष्यामध्ये आली. आता हे सर्व आठवताना मात्र माझे मलाच हसू येते. हे पुस्तक मी वाचलं आणि पुढच्या आयुष्यामध्ये अंधश्रद्धा नाकारायला आणि नास्तिक व्हायला या पुस्तकानं मला बरीच मदत केली होती. आज मला आठवलं की हे पुस्तक वाचल्याची लाज असते, लाज वाटते, पण हे वय असतं, त्याला कोण काय करणार. याच काळात सुरेश कराळे नावाचा एक कोकणातला मित्र मला जोडला गेला. दर सुट्टीत तो आमच्या घरी यायचा. खांडेकरांची पुस्तकं वाचणारा. तो मला पत्र लिहायचा. सगळी खांडेकरांचीच सुभाषितं. पुढं तो मोठा पत्रकार झाला, पण त्याच्यामुळे मी त्या काळामध्ये अख्खा खांडेकर वाचून काढला. पण वाचता वाचता सुभाषितं लिहून काढायची हे मात्र मी विसरून जायचो. आणि सुरेशला पत्र लिहिताना आपल्या सरळ साध्या भाषेमध्ये लिहायचो. त्याला ते आवडायचं नाही. तो म्हणायचा, तुला अलंकारिक लिहिता आलं पाहिजे. पण ते मला कधीही शेवटपर्यंत जमलं नाही. याच काळात अख्ख्या अत्याळ गावात मी पत्रलेखक म्हणून प्रसिद्ध होतो. गावातील प्रत्येक घरातला एक माणूस त्या काळी मुंबईला असायचा. प्रत्येक घरी मला पत्र लिहायला बोलावलं जायचं. मुंबईला असणाऱ्या मुलाला आई, बायको आणि वडील तिघेही स्वतंत्रपणे पत्र लिहायचे. ही तिन्ही पत्र मात्र मीच लिहायचो. पण या कानाचं त्या कानाला कळू द्यायचं नाही हा दंडक मी पाळला होता. पुढे मी लिहू लागलो याचं श्रेय या गावातल्या सगळ्या गरीब शोषित बायकांना आहे, कारण त्या आपल्या सगळ्या व्यथा वेदना घालमेल माझ्यासमोर व्यक्त करायच्या. एका एका दिवशी दहा दहा पत्र लिहिण्याचा उच्चांक मी केलेला होता. दहावीत पास झालो आणि हा गाव सुटला. माझ्या मामाने मला मास्तर करायचे मनावर घेतले. दहावीत चांगले मार्क असल्यामुळे गुणवत्ता यादीत पहिलाच होतो. गारगोटीच्या उदाजीराव डी एड कॉलेज येथे प्रवेश घेतला आणि एका नव्या जगाचा परिचय झाला. त्या काळात गारगोटी हे शिक्षणाचे माहेरघर होते. The go Dasnurkar, Snehlata Dasnurkar, Baba Chikkarmane, Shri a Dabholkar, Ram Shirke, Shripad Kale, Ambadas Madgulkar यासारखे अनेक दिग्गज या कॅम्पसमध्ये वावरत असायचे. मौनी विद्यापीठाचे ग्रंथालय म्हणजे भला मोठा खजिनाच. विद्यार्थ्यांना खुला प्रवेश. नियतकालिके या ग्रंथालयात शंभरवर यायची. नियतकालिकांचा स्वतंत्र विभाग होता. येथे दिवसभर बसता येण्याची सोय होती. या काळात सत्यकथा, किर्लोस्कर, स्त्री, मनोहर, स्वराज्य, श्री यासारख्या नियतकालिकांचा परिचय झाला. या काळात मौनी विद्यापीठात सायं प्रार्थनेच्या वेळी एखादे दुसरे बौद्धिक व्हायचे. या काळात गांधीजींच्या विचारांचा परिचय झाला. विनोबांच्या संपूर्ण वाङ्मयाचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. येथेही माझे भाषणं सुरूच होती. त्या काळात माझ्या कविता पुढारीच्या रविवार पुरवणीत प्रसिद्ध होत होत्या. त्यामुळे मौनी विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येही मी बऱ्यापैकी परिचित होत गेलो. गांधी वाङ्मय या कॅम्पसमध्येच वाचून झाले आणि त्याचे खोल संस्कार माझ्यावर होत गेले. कधी कधी कॅम्पसमध्ये गांधी विचारांच्या वक्त्यांची भाषणे व्हायची, आयोजित केली जायची. त्यांच्या विचारामुळे माझी माझ्या गांधी आकलनाला अधिक मदत व्हायची. त्या दोन वर्षाच्या कालावधीत फक्त गांधीच वाचत होतो. कथा कादंबरीवरचे मन उडाले. त्यामुळे वैचारिक वाङ्मयाचा ध्यास लागला असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. संपूर्ण साने गुरुजी येथेच वाचून काढले. डॉक्टर जे पी नाईक यांच्या विचारांचा गडद पडदा मनावर कोरला गेला. त्यामुळे अभ्यासात फारसा चमकलं नाही, पण तरीही गुणवत्ता यादीमध्ये होतोच. डी एडची परीक्षा झाली. पुन्हा गडहिंग्लज एफ वाय बी एला शिवराज कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुढे एक आठवडा झाला असेल, प्राध्यापक विठ्ठल बन्ने सरांची अचानक त्यांनी दहा वाजता बोलवून घेतले आणि म्हणाले, चला रे पोरांनो, प्रांत कार्यालयासमोर मोर्चा आहे.
आम्ही सगळे विद्यार्थी त्यांच्या पाठीमागून चालायला लागलो. प्रांत कार्यालयासमोर आधीच पाच पन्नास जमलेले, त्यात आम्ही पाच पन्नास. सर्वांनी रस्त्यावर बैठक मारली. सर घोषणा देत होते, कुंभारांनी माती द्या, कुंभारांना माती द्या, कुंभारांना माती द्या. सरांनी कुंभारांना म्हटले की आम्ही माती द्या म्हणायचो. हे कशासाठी काय चाललंय हे आम्हाला कुणालाच सांगता येत नव्हतं. फक्त कुंभारांना माती द्या या घोषणेने परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर आमच्या कॉलेजच्या आयुष्यात एकमेव उद्योग बनला मोर्चा. हा मोर्चा, तो मोर्चा, हा मेळावा, तो मेळावा, यात वाचनाचा आणि माझा काही संबंध उरला नव्हता, पण लिहित मात्र होतो. स्वराज्य, पुढारी, सकाळ, नवा संदेश अशा नियतकालिकांमधून प्रसिद्ध हे लिखाण होत होतं. त्यामुळे कॉलेजला कॉलेजच्या बऱ्यापैकी शिक्षकांच्या नजरेमध्ये मी भरलो होतोच. त्यावेळी कॉलेजात मधुमालती कोटीभास्कर, बलवंत देशमुख यांच्यासारखे नावाजलेले लेखक होते. कोटीभास्कर बाई आणि देशमुख सरांनी माझ्याबाबत खूप प्रयत्न केले. मी वाचावे, लिहावे, इतर उद्योगामध्ये लक्ष देऊ नये अशी त्यांची इच्छा असायची. पण चळवळीचा किडा थोडा जास्तच वळवळत होता. बन्ने सर, श्रीपतराव शिंदे साहेब यांनी देवदाशीची चळवळ सुरू केली होती आणि आमचे वाचनावरचे लक्ष पार उडून गेले होते. सायकल काढा, गावोगावच्या देवदाशींची भेट घ्या, त्यांची यादी बनवा, त्यांच्या उत्पन्नाचे मार्ग शोधा, त्यातल्या झुलवा लावलेल्या किती, बाळ जोगतीनी किती, म्हाताऱ्या किती, असे सगळ्या यादा याद्या बनवणे, मोर्चाचे बॅनर धरून बेंबीच्या देठापासून घोषणा देणे, मेळाव्यात जाजम उचलणे, चहा पाणी पोचवणे असले उद्योग सुरू झाले. त्यामुळे अनेकांचा रोष पत्करावा लागला. कोटी भास्करबाईंना वाटायची मी कथा लिहावी. त्यासारख्या पाठीमागे तगादा लावायच्या. त्यांना फार नाराज करायला नको म्हणून दोन कथा लिहून एकदा त्यांना वाचायला दिल्या. त्यांनी एक हंस या नियतकालिकाला आणि एक सत्यकथेला स्वतःच्या खर्चाने पाठवून दिल्या. दोन्ही छापून आल्या. त्या काळात पहिल्यांदा त्यांनीच हातात कोसला दिली. त्या काळामध्ये भालचंद्र नेमाडे, रणजित देसाई हे माझे आवडते लेखक बनले. कॉलेजच्या आयुष्यात कथा कादंबरीपासून तुटलेला मी पुन्हा एकदा कथा कादंबरीकडे आलो. वेगवेगळ्या लेखकांच्या वेगवेगळ्या कलाकृती सूक्ष्मपणे अभ्यासल्या पाहिजेत तरच आपल्याला काहीतरी लिहिता येते, हा संस्कार मधुमालती कोटीभास्कर व बलवंत देशमुख यांनी केला. या काळामध्ये आरती प्रभू आणि वसंत आबाजी डहाके हे माझे आवडते कवी होते. त्या काळात त्यांची ओळ न ओळ मला पाठ असायची. या काळातच माणसं वाचता आली. अनिल अवचट संपर्कात आले. म्हणजे ते गडहिंग्लजला सतत यायचे. त्यांनी शिस्तबद्ध वाचनासाठी अनेक पर्याय सुचवले. त्यातला एकही मला अंमलात आणला आणता आला नाही. पण त्यांनी लेखनासाठी जी ऊर्जा पुरवली ती मात्र मला सतत लिहिती करत गेली. एक नवा दृष्टिकोन प्राप्त झाला. चळवळीच्या भानगडीत एक मात्र मोठा फायदा झाला. मला महात्मा फुले, विठ्ठल रामजी शिंदे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्व साहित्य वाचता आले. याचा खोलवर परिणाम माझ्या माझ्या विचार करण्याच्या पद्धतीवर झाला. आपोआपच तो लेखनातूनही दिसून येऊ लागला. आपल्याला काहीतरी नव्या पद्धतीने समजून घेता येते याचा आत्मविश्वास या वाचनाने प्राप्त करून दिला. पंचवीशीतच आपण काहीबाही करत करत म्हातारे झालो नाही, ही पुस्तकांचीच मेहरबानी. लेखक राजन गवस हे शिवाजी विद्यापीठामध्ये मराठीचे प्राध्यापक म्हणून निवृत्त झाले आहेत आणि ते साहित्य अकादमी प्राप्त लेखक आहेत. त्यांनी लिहिलेल्या कथा, कादंबरी, ललित लेखन या तिन्ही प्रकारातील मिळून जवळपास डझनाच्या वर पुस्तके त्यांची प्रसिद्ध आहेत. त्यांच्या भंडारभोग आणि चौंडकं या कादंबऱ्यावर आधारित जोगवा हा मराठी चित्रपट प्रसिद्ध झालेला आहे. धन्यवाद.